तर जय सेवा. मी गुलाब चिंतामण टेकाम, मी तुमच्यातलाच एक साधारण माणूस आहे. तुम्ही मला निवडून दिलं त्याबद्दल तुमचा आभार मानतो आणि धन्यवाद.
धन्यवाद. खरोखर सुंदर असं त्यांनी आपलं आभार प्रदर्शन केलं.
या मंचकावर उपस्थित आदरणीय मंच आणि नरखेडातील सर्व नागरिक, इथे उपस्थित आज निवडून आलेले माननीय अध्यक्ष मनोजी कोरडे आणि माझ्या उपस्थित सर्व उमेदवार आणि खूप छान असा नरखेडवासियांनी प्रतिसाद दिला, त्यांचे मनापासून खूप खूप आभार. राजमाता राष्ट्रमाता जिजाऊला त्रिवार वंदन करते, रयतेचे राजा छत्रपती यांना मानाचा मुजरा करते आणि अहिल्याबाई होळकर यांना नमन करते. इथे उपस्थित या भागातील मंदिर मारुती रायाला नमन करते आणि माझ्या प्रभागातील माझा प्रभाग क्रमांक 4 मधून मला भरघोस अशा मताने निवडून दिलं. मला 802 मतांनी निवडून दिल्याबद्दल प्रभाग क्रमांक 4च्या सर्व नागरिकांना चे खूप खूप आभार व्यक्त करते. सर्वात जास्त मतांनी नरखेडमधून मला 541 मताची लीड मिळाली आणि म्हणून प्रभाग 4च्या सर्वच माझ्या कार्यकर्त्यांना, माझ्या मतदार बंधू भगिनींना मी काय शब्दात सांगू नाही इच्छित असा त्यांनी मला प्रतिसाद दिला. जे माझं उभं राहायचं स्वप्न होतं, म्हणजे उभं राहण्यापासून तर आखरीपर्यंत खूप छान असा प्रतिसाद देत होते की छाया तू घाबरू नको, आम्ही तुमच्या पाठीशी आहे, असा प्रतिसाद आणि खूप खूप आशीर्वाद दिला. त्याबद्दल सर्वांचे मनापासून आभार व्यक्त करते आणि 541 मताची लीड मला मिळवून दिली त्याबद्दल खूप खूप धन्यवाद. जय हिंद, जय महाराष्ट्र.